सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा शासकीय आश्रमशाळांमध्ये जे रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन आणि वर्ग चारचे काम करतात त्यांचं नाशिक येथे आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भामध्ये पंधरा सोळा दिवस झाले त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. कालच माननीय मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री यांच्यासमोर यांच्यासमवेत मीटिंगसाठी अन्न आणि औषध प्रशासन मंत्री झिरवाळ साहेब असतील यांनी बिऱ्हाड मोर्चातील शिष्टमंडळाला घेऊन गेले होते, परंतु मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांनी त्या ठिकाणी वेळ दिला नसल्याचे समजतंय आणि त्यामुळे बिऱ्हाडकरी आंदोलनकर्ते आहेत ते परत आलेत, निराश होऊन आलेले आहेत. आणि हे सगळं चालू असताना म्हणजे त्यांचं पंधरा सोळा दिवस आंदोलन सुरू आहे आणि पंधरा सोळा दिवसानंतरही त्याच्यावर तोडगा निघत नाही आहे. आणि एकीकडे खोटरा म्हणून एक सर आहेत, ते पूर्ण अन्न त्याग त्यांनी केलेला आहे. त्यांच्या आंदोलनाला जवळजवळ आठ नऊ दिवस झालेले आहेत आणि त्यांची प्रकृती ढासळलेली असताना आता शासकीय आश्रमशाळेमध्ये जे रोजंदारी पदं आहेत ती पदं भरण्यासाठी आदिवासी विकास विभागाने एक वेगळी शक्कल लढवलेली आहे. आता शासकीय आश्रमशाळेत ती रोजंदारीची जी पदं आहेत ती पवित्र पोर्टलमध्ये मध्ये नोंद केलेल्या कर्मचाऱ्यांमधून भरणार आहेत का, अशा पद्धतीची माहिती सध्या आयुक्तालय जे नाशिक येथील कार्यालय आहे त्यांनी मागवलेली आहे. आता या नेमकं ते पत्र काय आहे ते आपण ते स्पष्ट बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हा विषय नेमका कळेल. आपण ते पत्र नेमकं आहे ते काय आहे ते बघूया. बघा, हे जे पत्र आहे ते चोवीस पाच दोन हजार पंचवीसचं आहे. सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि ते पत्र कोणी पाठवलेलं आहे, जे उपायुक्त आहेत प्रशासनचे शशिकला अहिरराव मॅडम, त्या आदिवासी विकास आयुक्तालयातील जे उपायुक्त आहेत त्यांनी हे पत्र जे आहे ते पत्र या ठिकाणी सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. आता यामध्ये नेमका विषय काय आहे? विषय हा आहे की रोजंदारी तासिका तत्वावरील शिक्षक कर्मचाऱ्यांची माहिती सादर करण्याबाबत. आणि कोणत्या शिक्षकांची माहिती सादर करायची आहे, तर त्या ठिकाणी असं त्यांनी म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की आपल्या प्रकल्प कार्यक्षेत्रातील दोन हजार चोवीस पंचवीस हे जे शैक्षणिक वर्ष होतं या शैक्षणिक वर्षापर्यंत शासकीय आश्रमशाळेवरती तासिका तत्वावर कार्यरत जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी पवित्र पोर्टल या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती भरलेली आहे का, अशा उमेदवारांची माहिती सध्या संकलन सुरू आहे आणि ती माहिती संकलन करायला सांगितलेली आहे सर्व सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांना.
ती माहिती अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आयुक्त नाशिक यांना ईमेलद्वारे सॉफ्ट कॉपी द्यायची आहे, स्वाक्षरित कॉपी द्यायची आहे. आता यामध्ये कोणती कोणती माहिती द्यायची आहे ते या ठिकाणी बघा मित्रांनो. त्या प्रकल्पाचं नाव, तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची नावं, पवित्र पोर्टलला जर त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे असं यस म्हटले तर नोंदणी क्रमांक आणि कोणत्या तारखेला त्यांनी नोंदणी केलेली आहे ते दिनांक, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी नाशिक आयुक्तालय, म्हणजे याचा अर्थ हे मंत्रालयातून सगळ्या गोष्टी घडत आहेत. मंत्रालयातून हे रोजंदारी कर्मचाऱ्यांचं ज्या काही जागा आहेत त्या भरण्यासाठी पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या, म्हणजे जे रोजंदारी कर्मचारी सद्यस्थितीमध्ये चोवीस शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपर्यंत काम करत होते, कारण यावर्षी त्यांना नियुक्त्या दिलेल्या नाही आहे, त्यामुळे चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये जे रोजंदारी कर्मचारी शिक्षक म्हणून काम करायचे त्यापैकी किती शिक्षकांनी किती शिक्षकांनी पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली आहे आणि ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांची माहिती आम्हाला पाठवा, अशा पद्धतीचं या ठिकाणी माहिती सादर करायला सांगितलेली आहे. आणि त्यामुळे एकंदरीत मागेही मी म्हटलं होतं की आदिवासी विकास विभागाच्या संस्थांमध्ये पवित्र पोर्टलद्वारे भरती होणार आहे आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये रोजंदारी कर्मचाऱ्यांचे एकीकडे आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे मात्र शासन पवित्र पोर्टलमध्ये नोंदणी केलेल्या, म्हणजे जे उमेदवार ऑलरेडी जी शिक्षक रोजंदारीवर गेल्या वर्षापर्यंत काम करायचे त्यापैकी किती उमेदवारांनी किती शिक्षकांनी पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली आहे त्याच उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाईल अशा पद्धतीचं या पत्रामध्ये तरी सद्यस्थितीमध्ये दिसतंय. आणि त्यामुळे एकीकडे जे मुलं ऑलरेडी कोर्टात गेलेले आहेत, जे शिक्षक ऑलरेडी कोर्टात गेलेले आहेत, त्यांना नऊ दहा वर्ष झालेले आहेत, त्यांना कोर्टाचं सेवा संरक्षण आहे ते वेगळे, आणि त्यानंतर जे शिक्षक ज्यांनी पवित्र पोर्टलला नोंद केलेली आहे असे शिक्षक, अशा सर्वांची एकत्रित त्या ठिकाणी माहिती गोळा केली जाते आणि त्याच्यातून मग आदिवासी विकास विभाग काय निर्णय घेतं हे पण बघणं बघणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली आहे अशा उमेदवारांनी जर तुम्ही त्या त्या ज्या प्रकल्पामध्ये काम करत असाल तेथील प्रकल्प कार्यालयामध्ये जाऊन आपली माहिती तात्काळ द्यायची आहे किंवा तुम्हाला त्या प्रकल्प कार्यालया स्तरावरून ज्या काही सूचना आलेल्या आहेत तुमच्या मुख्याध्यापक स्तरावर त्यानुसार तुम्ही कार्यवाही करायची आहे.
हा व्हिडिओ यासाठी महत्त्वाचा होता की पवित्र पोर्टलला ज्यांनी ज्यांनी नोंदी केलेल्या आहेत त्यांनी संकेतस्थळावरती माहिती भरलेली आहे, अशाकडे तुमच्याकडे तो फॉर्म असेल पवित्र पोर्टलला नोंदणी केल्याचा, आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्या मुलांनी माहिती द्यायची आहे. आणि त्यामुळे एकंदरीत आदिवासी विकास विभागाच्या सेक्रेटरी असतील, मंत्री असतील, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, काय शिजतंय ते पाहणं गरजेचं आहे. परंतु आदिवासी विकास विभागामध्ये जे रोजंदारी कर्मचारी काम करत होते त्यांचं एकीकडे आंदोलन सुरू आहे आणि एकीकडे आदिवासी विकास विभागाने वेगळी शक्कल लढवलेली आहे. आत्ता पुन्हा हे आंदोलन चिघळण्याची दाट शक्यता आहे, हे एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.